आपल्या मुळशी तालुक्यातील कामगारांना ही वेळ आलेली, इथले स्थानिक अ, जे अ, आमदार असतील, खासदार असेल किंवा आपले जे मुख्यमंत्री आहेत आपल्या पक्षाने, काय यांच्यासाठी कशा पद्धतीने आपण न्याय मागणार?
आजपर्यंत मुळशीचा इतिहास हा सेनापती बापटांच्या सत्याग्रहाने लिहिला गेलेला आहे.
हम्म.
जी गोष्ट हाणून मारून मिळणार नाही ती संविधानाच्या मार्गाने, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने मिळते.
हम्म.
या तत्वावरती काम करणारे आम्ही सर्वजण आहोत. गेल्या कंपनी प्रशासनाकडून देतो, करतो, बघतो, दिल्लीला ऑफिस, बेंगलोरला ऑफिस, कलकत्त्याला ऑफिस, ह्या गोष्टी आमच्या स्थानिकांसाठी नवीन नाही आहेत.
हम्म.
आजपर्यंत स्थानिक ज्या ज्या ठिकाणी लढले, ज्या ज्या ठिकाणी माणसा इतिहास आहे, हे अख्ख्या मुळशी तालुक्याला माहिती आहे. मुळशीकर म्हणून आम्ही या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राला देखील माहिती आहे की आम्ही आजपर्यंत जो लढा दिला तो यशस्वी केला. हे हरामखोर बाहेरून येणार, आमच्या उरावर बसणार. आज गव्हर्नमेंटने चांगल्या पॉलिसी आणलेल्या आहेत की स्थानिक लोक आहेत त्यांना तुम्ही विचारात घ्या, त्यांना आधी प्राधान्य द्या, त्यांची इलिजिबिलिटी बघा, ते किती काम करू शकतात, किती चांगले कंत्राट चालू शकतात, व्यवसाय करू शकतात, त्यांच्या गुणवत्तेवर तुम्ही त्यांना हे करा. आज ही लोक आम्हाला आज भेटू, उद्या भेटू, परवा भेटू, दिल्लीवरून मेसेज येतोय, कोलकाता, हे ह्या गोष्टी इथं आम्हाला नवीन नाही आहेत. आज जर हा विषय इथं थांबला नाही तर आम्ही ह्या कंपनीच्या समोर मी स्वतः या कामगारांच्या हक्कासाठी आमरण उपोषण या ठिकाणी करण्याचा निर्धार केलेला आहे. आज ज्या ज्या गोष्टी आज राज्याचे मुख्यमंत्री आमचे देवेंद्रजी असतील, नितीनजी गडकरी देखील सांगतात की तुम्ही स्थानिकांना प्राधान्य द्या, त्यांना विचारात घ्या. आज या अनुषंगाने हा विषय जर मिटला नाही या ठिकाणी तर आमची पुढील भूमिका ही कठोर राहील आणि आंदोलनाची राहील, ही या ठिकाणी विशेष नमूद करतो.
ही कोणती कंपनी आणि या कंपनीत काय तयार होतं?
ही मदरसन कंपनी म्हणून आहे. ही या कंपनीचं प्रोडक्शन मला वाटतं ऑटोमोबाईल आणि इलेक्ट्रिक अशा दोन्ही व्यवसायामध्ये ही काम करते.
हम्म. हम्म.
ऑलरेडी या ठिकाणी हजारो कामगारांनी आजपर्यंत काम केलेलं आहे.
हम्म.
आज तुम्ही त्यांच्या उपासमारीची वेळ आणताय, ही कुठली भूमिका तुमची? ज्या ज्या ठिकाणी कामगारावर अन्याय होणार त्या त्या ठिकाणी आम्ही तितक्या ताकदीने उभे राहू, ही या ठिकाणी विशेष नमूद करतो.
स्थानिक किती भूमिपुत्र आहे ज्यांचं आज काम हिरावून घेतले?
आज स्थानिक भूमिपुत्र हे सगळे स्थानिकच मंडळी आहेत.
हम्म.
आज या ठिकाणी प्रत्येक हाताला काम देणं ही शासनाची भूमिका आहे.
हम्म.
त्यासाठी शासनाने कमवा आणि शिका योजना आणली.
हम्म.
शासनाने अनेक उद्योजक तयार होण्यासाठी एसएमसी मध्ये अनेक असे उद्योजक तयार होण्यासाठी त्यांना पैसे देणे किंवा शासनाकडून निधी देणे अशा प्रकारची कामं देखील या ठिकाणी केली.
हम्म.
पण ही मुजोर कंपनी जर या ठिकाणी ऐकणार नसेल तर आम्ही यांना चांगला धडा शिकू, या ठिकाणी हे विशेष सांगतो.
नाव सांगा आपलं.
माझं नाव नवनाथ पारखी, मी प्रदेश सचिव म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशला काम करतो आणि आजपर्यंत आम्ही कामगारांच्या न्याय हक्कासाठी कायम भांडत आलोय, भांडत राहू.
नवनाथ.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.